नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी केतनकुमार पाटील तुमचं the unique अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आपली चालू घडामोडींची स्पेशल एमसीक्यू सिरीज गट ब गट क परीक्षांसाठीची यातला हा शेवटचा अंतिम दहावा भाग, ज्यामध्ये चालू घडामोडींमधला एक महत्वाचा घटक आपण बघतो आहोत. अठ्ठावीस डिसेंबरचा कला, संस्कृती, वारसा आणि इतिहास यावरती असलेले प्रश्न. मित्रमैत्रिणींनो, परीक्षा नक्कीच पुढे गेलेली आहे, गट ब साठीची, गट क साठीची, पण चालू घडामोडींचे हे जे प्रश्नपत्रिकांची मालिका आहे, वीस संभाव्य प्रश्न एका विषयावरचे, ही जी आपण मालिका घेतलेली ही अतिशय महत्वाची आहे. तुमच्यासाठी रेफरन्स म्हणून याची खूप मोठी किंमत असणार आहे. पण तुम्ही ही मालिका आपली दर शनिवारी रात्री आठ वाजता प्रकाशित झालेली the unique अकॅडमीच्या ॲपवरती, युट्यूब चॅनलवरती मोफत पाहू शकतात. यामध्ये तुम्हाला अंदाज येईल की कुठल्या भागावरती साधारणतः कसे प्रश्न विचारले जातील याचा तुम्हाला अंदाज घेता येईल आणि कंबाईन परीक्षेमध्ये विचारलेले जाणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा तुम्हाला उत्तम प्रकारे अनुभव येईल. चालू घडामोडींची ही जी बॅच आहे यातला आज आपण बघणार आहोत कला, संस्कृती, वारसा आणि इतिहास या संदर्भातला प्रश्न. प्रश्न पहिला एक, कोणत्या शहरात जी ट्वेंटी शिखर परिषदेदरम्यान भारत मंडपम हे नवीन आयकॉनिक कन्व्हेन्शन सेंटर सादर करण्यात आलं? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. मुंबई, दिल्ली, जयपूर, बंगळुरू. तर याचं उत्तर हे दिल्ली हे आहे. भारत मंडपम हे प्रगती मैदानात उभारलं गेलेलं आहे. हे जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या वेळी उद्घाटन झालं होतं, ज्यामध्ये भारतीय स्थापत्य शैलीतील प्रभाव दिसून येतो. यासोबतच जी ट्वेंटी परिषद ही डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेली होती आणि भारताकडे जी ट्वेंटी परिषदेचं अध्यक्षपद आलेलं होतं. त्या संदर्भातला हा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक दोन, युनेस्कोने कोणत्या भारतीय परंपरेला युनेस्कोने कोणत्या भारतीय परंपरेला दोन हजार तेवीस मध्ये मागच्या वर्षात जागतिक वारसा यादीत समाविष्ट केलंय? कुठली भारतीय परंपरा आहे? एक गरबा, दोन जत्रा महोत्सव, तीन योगा आणि चार कुंभमेळा. यातलं उत्तर आहे गरबा. गरबा ही गुजरातमधील एक पारंपरिक नृत्यशैली आहे. तिच्या सांस्कृतिक महत्वामुळे युनेस्कोने ती जागतिक वारसा यादीत समाविष्ट नुकतीच केलेली आहे. पर्याय क्रमांक एक. प्रश्न पुढचा, दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या वारसा स्थळाला भारताचं बेचाळीसवं भारताचे बेचाळीसवे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं? एक सांची स्तूप, दोन व्हिक्टोरिया गोथिक आणि आर्ट डेको, तीन संत सेवालाल महाराज यांचं स्मारक आणि चार होयसाळ मंदिरं.
तर मित्रो, याचं उत्तर पर्याय क्रमांक चार होयसाळ मंदिर हे आहे. पुढे बघूया याचं स्पष्टीकरण. होयसाळ मंदिरांचा समूह जो आहे तो कर्नाटकातील उत्कृष्ट स्थापत्य शैलीचं प्रतीक आहे. युनेस्कोने त्याला दोन हजार तेवीस मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. आता आपण बघूयात पुढचा प्रश्न. दोन हजार चोवीस मध्ये मुंबईमध्ये कोणत्या नवीन महोत्सवाची सुरुवात झाली? या खालीलपैकी कुठला हा महोत्सव आहे? मुंबईमध्ये अनेक महोत्सव होतात, त्यातला नवीन सुरुवात झालेला दोन हजार चोवीस मधला एक मुंबई बुक फेअर, दोन Gateway of India light festival, तीन मुंबई आंतरराष्ट्रीय नृत्य महोत्सव आणि चार मुंबई म्युझिक कार्निवल. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया लाईट महोत्सव हे उत्तर आहे. दोन हजार चोवीस मध्ये याची सुरुवात झालेली आहे. लाईट आणि साऊंड शो वरती आधारित महोत्सव साजरा करण्यात येतो, जो स्थानिक आणि परदेशी पर्यटकांसाठी आकर्षण ठरलेला आहे. गेटवे ऑफ इंडिया याचं एक वेगळं महत्व आहे भारतामध्ये. राजा पंचम जॉर्ज याच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडिया उभारलं गेलं होतं दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर. पुढचा प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील कोणत्या वस्त्र प्रकाराला दोन हजार चोवीस मध्ये जी I tag मिळाला? वस्त्र प्रकाराला जी I tag मिळाला कुठला असेल ते? एक औरंगाबाद पैठणी, औरंगाबादचं नुकतंच नामकरण हे संभाजीनगर असं झालेलं आहे. दोन सोलापूर चादर, कोल्हापुरी सतरंजी आणि चार नागपूर कापड. तर यातलं उत्तर औरंगाबाद पैठणी, छत्रपती संभाजीनगर या शहराशी संबंधित हे विधान आहे. पुढे बघूयात प्रश्न क्रमांक सहा. दोन हजार चोवीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या कोपर्निकस हवामान बदल अहवालानुसार कोणता महत्वाचा निष्कर्ष नोंदवण्यात आलाय? कोपर्निकस हवामान बदल अहवाल. एक, जागतिक तापमान सामान्यपेक्षा कमी झाले आहे. दोन, कार्बन उत्सर्जनाचा दर कमी झाला आहे. तीन, दोन हजार चोवीस हा आतापर्यंतच सर्वात उष्ण वर्ष ठरलंय. आणि चार, आर्क्टिक प्रदेशात हिमाच्छादन वाढलं आहे. तर यातलं पर्याय क्रमांक तीन, दोन हजार चोवीस हे आतापर्यंतचं सर्वात उष्ण वर्ष ठरलंय, हा अंदाज कोपर्निकस हवामान बदल अहवालानुसार व्यक्त करण्यात आलेला होता, जे नुकतंच चर्चेतही होतं. पुढे बघूयात आपण. ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे विशेष कारण होतं. यानंतर आपण पुढे बघूयात. हिमबिबट्या संरक्षणासाठी दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाने विशेष योजना आखली? हिमबिबट्या जो बर्फाळ प्रदेशात असणारा बिबट्या, एक भारत, दोन नेपाळ, तीन चीन आणि चार भूतान. ऑब्व्हियसली भारत सरकारने यासाठीची एक विशेष योजना आखलेली आहे. हिमालयीन क्षेत्रामध्ये भारताच्या हिमबिबट्याच्या संरक्षणासाठी प्रकल्प सुरू केला आहे, ज्यामध्ये त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचं संवर्धन करण्यावरती भर देण्यात येणार आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. एक, स्टॉकहोम रिसर्च अहवाल दोन हजार चोवीस नुसार कोणत्या क्षेत्राला पर्यावरणीय संकटाचा सर्वाधिक धोका आहे? स्टॉकहोम रिसर्च अहवाल दोन हजार चोवीस कुठल्या क्षेत्राला याचा धोका सगळ्यात जास्त आहे? एक सहारा वाळवंट, दोन अमेझॉनचं जंगल, तीन गंगा यमुना नदीचा परिसर आणि चार आर्क्टिक क्षेत्र. तर बघा, सर्वाधिक धोका जो आहे आपल्याला पर्यावरणीय संकटाचा तो आर्क्टिक क्षेत्रामध्ये, जिथे बर्फाच्छादन हे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. स्टॉकहोम रिसर्च अहवालानुसार तापमान झपाट्यानं वाढतंय, ज्यामुळं हिम वितळणे, बर्फ वितळतो आणि समुद्र पातळीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होणे. मालदीव हे जे प्रवाळ बेट आहे किंवा लक्षद्वीप ही जी बेट आहे यांची उंची समुद्र सपाटीपासून फक्त काही मीटर आहे, तर ही बेटं पाण्याखाली जाण्याचा खूप मोठा धोका आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर कॉप परिषदेसारखीच एक परिषद मालदीवने आयोजित केली होती आणि ती समुद्राच्या पाण्यामध्ये आयोजित केली होती. त्याचा लक्ष असं होतं की समुद्राचं पाणी याची वाढ जर होत गेली, हिम वितळत गेला तर आपल्या पर्यावरणीय समतोल बिघडू शकतो आणि साधारणतः असाच अहवाल स्टॉकहोम रिसर्च यानुसार आलेला होता. पुढे बघूया, दोन हजार चोवीसच्या महासागर दशक परिषदेची आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? एक लंडन, दोन पॅरिस, तीन टोकियो, चार न्यूयॉर्क. त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन पॅरिस हे आहे. महासागर दशक परिषद उद्देश समुद्र संरक्षणासंबंधित जागतिक प्रयत्नांना गती देणं हा आहे. समुद्राला कचरा काढणं, समुद्राला इकोसिस्टीम व्यवस्थित ठेवणं यासारख्या अनेक बाबी यामध्ये चर्चेला गेल्या होत्या. समुद्राचं व्यवस्थापन, त्याच्यातल्या वेस्टेजचं व्यवस्थापन सुद्धा करणं हे सुद्धा गरजेचा भाग आहे. पुढे बघूया, चिपको आंदोलन याच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त कोणत्या उपक्रमाची घोषणा करण्यात आली? चिपको आंदोलनाला पन्नास वर्ष झालेली आहे. सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली हे चिपको आंदोलन सुरू झालं होतं. जी बिश्नोई कम्युनिटी आहे याचा यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल आहे. एक नववन संवर्धन कायदे, पर्यावरणीय पुरस्कृत धोरणे, तीन हरित भारत योजना आणि चार वृक्ष लागवड मिशन या चार महत्वाच्या बाबी आहेत. यातली कुठली एक बाब आहे तर ते आहे वृक्ष लागवड मिशन, यासाठी काम करण्याचं ठरवलं होतं. चिपको आंदोलनाच्या पन्नास वर्षांच्या निमित्ताने वृक्ष लागवड मिशन सुरू करण्यात आलंय, ज्यामुळं वृक्ष संरक्षणावरती भर देण्यात येणार आहे. पण पुढे बघूयात प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार चोवीस मध्ये कोणती दोन ठिकाणं बिहारमध्ये रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आली होती? रामसर स्थळ म्हणजे वेटलँड आयलंड डिक्लेअर करतात जिथं जैवविविधता आहे. तर कोसी नदी आणि गंगा नदी क्षेत्र, दोन वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प आणि गोगबिल, तीन चंपारण आणि बोधगया, चार राजगीर आणि वैशाली. जर तुम्ही पाहिली असतील तर ही महत्वाची बिहारमधली ठिकाणं आहेत. त्यातलं उत्तर जे ते दोन वाल्मिक व्याघ्र प्रकल्प आणि गोगबिल. वाल्मिकी अभयारण्य हे नेपाळ आणि भारत यांच्या बाउंड्री लाईनवरती आणि गोगबिल. पुढे बघूयात, दोन हजार चोवीस मध्ये बिहारमधील गोगबिल आणि वाल्मिकी व्याघ्रांना रामसर स्थळ म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. रामसर स्थळांची जी साईट आहे ती एकूणच तुम्ही रामसर स्थळ आणि ती कशासाठी प्रसिद्ध आहे याची एक जर एक्सेल शीट बनवली किंवा एक इमेज कॉपी बनवली तर ती तुम्ही तुमच्या डेस्कवरती ठेवू शकतात आणि कायमस्वरूपी हे लक्षात ठेवू शकतात. पुढे बघूयात, पेंच व्याघ्र प्रकल्पाला दोन हजार चोवीस मध्ये कोणती नवी ओळख मिळाली? एक युनेस्को वारसा स्थळ, डार्क स्काय पार्क, तीन जैवविविधता हॉटस्पॉट आणि चार हरितपट्टा.
यातली पेंच अभयारण्याला, व्याघ्र प्रकल्पाला डार्क स्काय पार्क ही नवीन ओळख मिळाली म्हणून घोषित करण्यात आले, ज्यामुळे रात्रीच्या आकाशाच्या अभ्यासासाठी ते लोकप्रिय ठरले. खगोलशास्त्रज्ञांसाठी जशी खोदडची दुर्बीण आहे, यासोबतच अजून एक दुर्बीण रेल्वे मार्गावरती प्रस्थापित होते पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तसंच खगोलशास्त्राच्या अभ्यासासाठी मोकळं आकाश असणं, हवामान प्रदूषित नसणं याची जशी गरज असते, त्यासाठी पेंच व्याघ्र प्रकल्पाला दोन हजार चोवीस मध्ये डार्क स्काय पार्क म्हणून ओळख नवी मिळालेली आहे, जिथे खगोलशास्त्राच्या दृष्टीने अभ्यास केला जाईल, मचानं बांधली जातील आणि ज्यावरनं आपल्या खगोलीय इतिहास, भूगोल याचा अभ्यास केला जाऊ शकतो. पुढे बघूयात, महाराष्ट्रातील अजिंठा लेणी कोणत्या कालखंडाशी संबंधित आहे? एक गुप्त काळ, दोन सातवाहन काळ, तीन चालुक्य काळ आणि चार मौर्य काळ. तर महाराष्ट्रातील अजिंठा लेणी ही सातवाहन काळाशी संबंधित आहे. इतिहासामध्ये तुम्ही याचा अभ्यास केलेलाच असणार आहे. सातवाहन काळाशी संबंधित आहे. महाराष्ट्रातले सातवाहन हे महत्वाचे राजे आहेत. या लेण्यांमध्ये बौद्ध धर्माशी संबंधित विविध चित्र आहेत, शिल्पकला उत्तम प्रकारची पाहायला मिळते, बरीच फेमस लेणी आहे. पुढे बघूयात, महाराष्ट्रात एन एफ ए आय कुठे आहे? National films archive of India कुठे आहे? एक औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, दोन नाशिक, पुणे, मुंबई. याचं उत्तर आहे Pune. National film archive of India हे जे आहे हे पुण्यामध्ये आहे. येथे मूव्हीज, फिल्म्स यांचं जतन संवर्धन करण्यात येतं आणि त्यावरती कामही केलं जातं. पुढे बघूयात, महाराष्ट्र सरकारने नवीन सांस्कृतिक धोरणाची घोषणा कधी केली? एक जानेवारी तेवीस, फेब्रुवारी चोवीस, मार्च चोवीस, डिसेंबर दोन हजार चोवीस. नवीन सांस्कृतिक धोरणाची महाराष्ट्र सरकारने मार्च दोन हजार चोवीस मध्ये घोषणा केलेली आहे. या धोरणाचा उद्देश हा राज्यातील कला, संस्कृती आणि वारसा संवर्धनासाठी ठोस उपाययोजना करणे असा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, नवीन सांस्कृतिक धोरणात सांस्कृतिक पर्यटन योजनेचा उद्देश काय आहे? एक, ग्रामीण भागातील कलाकारांना रोजगार देणे, परदेशी पर्यटकांना आकर्षित करणं, तीन, ऐतिहासिक स्थळांचा विकास करणं आणि पर्याय क्रमांक चार वरील सर्व. याचं उत्तर हे वरील सर्व. सांस्कृतिक पर्यटन योजनेचा उद्देश ग्रामीण कलाकारांना रोजगार उपलब्ध करून देणं, परदेशी पर्यटकांना आकर्षित करणं, ऐतिहासिक स्थळांचा विकास करणं. यासोबतच महाराष्ट्र सरकारने नवं पर्यटन धोरण सुद्धा जाहीर केलेलं आहे, ज्यामध्ये आई योजना असेल, पर्यटनासाठीची हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसेस सारखी योजना असेल, तर यासारख्या योजना आहे. तर या योजनांचाही तुम्ही अभ्यास करा. महाराष्ट्र सरकारने लॉन्च केलेली अनेक धोरणं आहे यावर्षी, तर या सगळ्या धोरणांची एक स्वतंत्र वेगळी मालिका तुम्ही लिहून ठेवा. ती धोरणं कशाशी संबंधित आहे, त्या धोरणांचा का म्हणून उपयोग आहे. जसं महाराष्ट्रातलं महिला धोरण जे पहिलं महिला धोरण तेव्हाचे मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्यानंतर दुसरं धोरण आलं. या धोरणामध्ये काय आहे हे तुम्ही बघू शकता. सांस्कृतिक धोरण आलंय, पर्यटन धोरण आलंय, यासारखी अनेक धोरणं आलेली आहे. तर ती तुम्ही एकूणच अभ्यास करा, त्यावरती प्रश्न विचारली जाण्याची दाट शक्यता आहे. पुढे बघूयात, महाराष्ट्राचं नवीन सांस्कृतिक धोरणात कोणता विशेष उपक्रम सुरू करण्यात आला आहे? एक डिजिटल वारसा संग्रहालय, दोन कला महोत्सव दोन हजार पंचवीस, ग्रामीण पर्यटन योजनेचा विस्तार, चार शैक्षणिक कलाविषयक अभ्यासक्रम. तर यातलं डिजिटल वारसा संग्रहालय हा महत्वाचा भाग आहे. याच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा आणि सांस्कृतिक माहिती डिजिटल स्वरूपात संग्रहित करण्याची योजना आखण्यात आलेली आहे आणि याचा उपयोग आपला सांस्कृतिक आणि वारसा लक्षात यावा यासाठी असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या महाराष्ट्रीय चित्रपटाने दोन हजार तेवीसच्या दोन हजार तेवीस म्हणतो मी, दोन हजार चोवीस नाही, ऑस्कर पुरस्कारांसाठी भारताचं प्रतिनिधित्व केलं? एक साला खडूस, दोन सैराट, छत्रपती शिवाजी महाराज आणि चार गुंतू टोकळा. तर यातलं पर्याय क्रमांक चार गुंतू टोकळा हा मराठी चित्रपट दोन हजार तेवीसच्या ऑस्कर पुरस्कारांसाठी भारताकडून अधिकृत प्रवेशिका म्हणून पाठवण्यात आला होता. त्याचं पुढे काही झालं नाही, हा भाग वेगळा. पुढे बघूयात, गोव्यातील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात ज्युरीचं अध्यक्षपद कोणाला देण्यात आलं होतं? एक रमेश सिप्पी, शोले या ऐतिहासिक चित्रपटाचे डिरेक्टर, दोन आशुतोष गोवारीकर स्वदेश या चित्रपटाचे, तीन संजय लीला भन्साळी आणि शेखर कपूर बँडेट क्वीनचे दिग्दर्शक आहे संजय लीला भन्साळी हे अनेक रणबीर सिंगच्या चित्रपटांचे दिग्दर्शक आहे. ज्युरी म्हणून आशुतोष गोवारीकर यांना सन्मानित करण्यात आलं होतं, ते प्रमुख होते. यासोबतच तुम्ही यामध्ये सदस्य म्हणून कोण ज्युरी होते त्याचीही माहिती घ्या. गोव्यामध्ये पंचावन्नावा आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल भरला होता, जिथे भारताच्या बाहेरून अनेक प्रवेशिका येतात आणि अतिशय उत्तम चित्रपट तिथे दाखवले जातात आणि भारताचा तो अधिकृत आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे, पंचावन्नवा चित्रपट महोत्सव आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक वीस, साहित्य संमेलन. महाराष्ट्रासाठी साहित्य संमेलन, साहित्याची परंपरा मोठी. साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मराठी भाषेसाठी सरकारकडून कोणता नवीन उपक्रम जाहीर करण्यात आलेला आहे? एक मराठी भाषा विद्यापीठ, दोन डिजिटल मराठी साहित्य मंच, तीन मराठी भाषा संवर्धन योजना आणि चार साहित्यिक निधी. तर यातलं डिजिटल मराठी साहित्य मंच याचा सरकारतर्फे घोषणा करण्यात आलेली आहे. मराठी भाषेचा प्रचार डिजिटल माध्यमांद्वारे अधिक व्यापक करावा, म्हणजे आता जो होतोय त्याला डिजिटली मोठं स्वरूप देण्यात यावं, त्यासाठी डिजिटल मराठी साहित्य मंचचा नवीन उपक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही एकूण आपले दहा भाग हे पाहिले असतील आणि ही दहा भागांची प्रत्येकी वीस प्रश्नांची मालिका अशी आपण दहा भाग गुणिला वीस अशी दोनशे प्रश्न, संभाव्य प्रश्न याद्वारे तुमची तयारी झालेली असणार आहे. आता हे जे दोनशे प्रश्न आहेत, हे दोनशे प्रश्नांवरनं तुम्हाला साधारणतः अंदाज येईल की तुम्हाला विशेष करून काय अभ्यास करायचा आहे, तो कसा करायचा आहे आणि कुठले महत्वाचे टॉपिक टच करायचे. काही प्रश्न असे असतील की जे ज्यांची वारंवारिता अधिक झाली असेल, पण मित्रमैत्रिणींनो या परीक्षेचा अभ्यास करताना तुम्हाला एकूणच यातले कुठले टॉपिक टच करायचे, कुठल्या टॉपिकचा अभ्यास राहिलाय हे तुमच्या लक्षात यावं म्हणून आहे ही संपूर्ण मालिका. याची प्लेलिस्ट जी आहे ती तुम्ही डाउनलोड करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. यासोबतच यावरती विचारले गेलेले सगळे प्रश्न जे आहेत ते तुम्ही एक वेळा पुन्हा बघा, ऑफलाईन बघा, डाउनलोड करून बघा, सेव्ह करा, पण हे संपूर्ण प्रश्न बघा. दर शनिवारी प्रकाशित झालेली, टेलिकास्ट झालेली the unique अकॅडमीच्या ॲपवरती असलेली ही मालिका पाहायला विसरू नका. स्पेशल एमसीक्यू सिरीजसाठी थोडेफार जे काय एफर्ट्स केले त्याला तुम्ही प्रतिसाद द्या आणि ही अतिशय गरजू गरजवंत सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्ही पाहत आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.